जानीबाई यांनी करावा असे मी त्यांना विनंती. अर्जुन भाऊ ढोंबरे यांनी करावा. विठ्ठलराव शिंदे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
त्यातून आम्ही तिथल्या तिथल्या लेवलला काय काय मागणी आम्ही त्या घेतल्या, त्यांच्याकडनं काय काय आपल्या लेवलला होऊ शकते, साहेबांना होऊ शकत्या. तर साहेब, आता जे कार्यकर्ते आपल्यासोबत आजवर जे आहे ते खरं खरं 24 कॅरेटचे कार्यकर्ते आहे. कारण ज्यांना ज्यांना आपण काय काय केलं, त्यांचं नाव घेऊ नये, ते आपल्याला सोडून गेले, त्यांना त्यांचं लक लाभो, आपण काही घेणं देणं नाही. पण आता जे आपल्यासोबत, जे पक्षासोबत आपल्यासोबत जे कार्यकर्ते आहेत ते खरोखरच म्हणजे वाखाणण्याजोगं त्यांचं काम आहे. मी एक छोटासा कार्यकर्ता तालुका झाल्यावर फिरत असताना खरोखर प्रत्येक भागातल्या प्रमुख कार्यकर्त्यांच्या मिटिंग लावल्या. त्या मिटिंगमधून जे आउटपुट मिळालं, काहीतरी मुवमेंट चालू झाली आणि मी पण त्यांच्यासारखाच त्याच लेवलचा कार्यकर्ता आहे. पण आम्ही जात असताना म्हणजे त्याचं आउटपुट चांगलं भेटलं. त्याचं प्रोसिडिंग पण तयार केलं आहे साहेब, मी तुम्हाला लवकर ते प्रोसिडिंग पण तुम्हाला सादर करतो. आणि दुसरी गोष्ट साहेब, माझं एक विनंती की आपण आता जिल्हा परिषद गटवाईज जाणारच आहोत, जिल्हा परिषद गटवाईज आपण मिटिंग लावणारच आहे. पण आपल्या ज्या ज्या भागात आपला दौरा बाकी आहे माझ्या तालुक्यामध्ये, त्या त्या भागात साहेब तुम्ही आणि बापू दोघांनी प्रत्येक गावावाईज एक मला दौरा द्या असं माझी एक नम्र विनंती आहे. आणि जिल्हा परिषद गटवाईज किंवा पंचायत समिती गटवाईज आपण जी मिटिंग लावायची आपल्याला, ती पण लावत चालू. त्याच्यामुळं आपण व पक्ष जी काही आज इथून पुढच्या काळात जी जी जबाबदारी मला देसाल ती प्रामाणिकपणे मी सर्व कार्यकर्त्यांसहित सोबत घेऊन मी पार पाडण्याचा प्रयत्न करेल. एवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ग्रामीण भागात शेतकरी, शेतमजूर आणि ज्याच्या घरामध्ये संध्याकाळची चूल पेटत नाही अशा लोकांसाठी काम करा, या पद्धतीची भूमिका आदरणीय राहुल गांधी साहेबांनी आपल्याला सांगितलेली आहे. ती येणाऱ्या काळात आपल्याला पार पाडायची आहे. ही मुद्दाम आपल्या समोर विनंती करतो, आपल्याला सांगतो. बोलण्यासारखं आणि भाषण करण्यासारखं खूप आहे. परत एकदा व्यासपीठावरच्या मंडळीला ज्यांची ज्यांची नव्याने निवड झाली त्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो. आणि एक मुद्दा माझा राहिला, तुम्ही म्हणाला भाषण किती करतो कोणास ठाऊक, अर्धा तास झाला तर करूच लागला. बापू यांना लवकरात लवकर महानगरपालिका मुंबईचा निकाल त्यांच्या बाजून लागत नाही म्हणून निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. आता जिल्हा परिषदेची निवडणूक जर आपल्या हातात येणार नाही असा सर्वे आला तर पुन्हा कदाचित जिल्हा परिषद लांबतील असा बापूचा अंदाज आहे. कारण कोर्टाने उद्या बदलला निर्णय तर आपण शांत बसू. पण याच्या पुढे जाऊन जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करायचा कार्यक्रम बापू जोरात चालू झाला.
काल परवा आनवा नावाचं गाव भोकरदनमध्ये आहे. त्या आनव्याला या नवरात्रामध्ये मंदिरात एक मटणाचा तुकडा मंदिराच्या गेटवर नेऊन टाकून दिला आणि बवाल केला की आता हे मटणाचा तुकडा शोधा आणि मस्तपैकी काहीतरी हिंदू मुस्लिमाची दंगल होईल वगैरे अशा भावना व्यक्त केल्या. आणि त्या ठिकाणी पोलिसाला मी सांगितलं, याचा छडा लावा, कोणी असू द्या आरोपी चालतो आम्हाला, पण त्याचा छडा लावा. त्याने आरोपी शोधून काढला. तो आरोपी काय नाव सांगितलं लक्षात नाही, तो आरोपी काही वडगावकर वगैरे असं काहीतरी नावाने आला. आरोपी पकडला, हिंदू होता, मी सांगतो ना पुढे अजून, हिंदू होता, वडगावकर होता, आणि तो पकडून त्याला जेल झाली. पण 2 दिवसात का 1 दिवसात 4 दिवसात तो सुटून आला. कोर्टाने त्याची जामीन केली. आणि जेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झाला, त्याच्यानंतर भोकरदनमध्ये काल हिंदू बचावाचा मोर्चा काढला आणि तिथं 2-4 टगे आणले आणि तो मोर्चात काय म्हणले, तो आरोपी नाहीये, आरोपी शोधून आणा दुसरा. म्हणजे मुसलमान शोधून आणायचा का? दुसरा आरोपी शोधून आणा, हा खरा आरोपी नाहीये. मला सांगा, पोलीस डिपार्टमेंट कोण चालवतं? गृह खातं. गृह खात्याचे मंत्री कोण आहे? फडणवीस. मग फडणवीसने शोधलेला आरोपी यांना पटत नाही का? मला जाता जाता हा मुद्दा का सांगायचा होता की अशा सुद्धा अफवा पसरवण्याचं काम हे प्रत्येक गावात करताय. एका जणाने तर मलाही फोन केला, साहेब तुम्ही बी मोर्चाला या भोकरदनच्या, लाज पण वाटत नाही या लोकांना. आणि त्याला मी सांगितलं हे सगळं खोटं आहे, हे सावट धंदे बंद करा. त्यांना अपेक्षा होती बापू 15-20 हजार लोकांचा मोर्चा येईल, 2000 के ऊपर लोक नाही आले साहेब, 2000 लोक आले. याचा अर्थ काय? जनतेला कळून चुकलंय, या सगळ्या थापा आहे, ही सगळी बदमाशी आहे, हे सगळं भारतीय जनता पक्षाचं षडयंत्र आहे. आपल्याला सुद्धा आता त्याच्यातून बोध घ्यायची वेळ आलेली आहे. सर्व धर्म समभावाचा आपला पक्ष आजही सगळा समाज हळूहळू काय म्हणू लागला, याच्यापेक्षा तर काँग्रेस बरी होती. हे लागले लोक बोलायला. आपल्याला त्यांच्यापर्यंत जायची गरज आहे, आपण त्यांच्यापर्यंत जात नाही, आपण कमी पडू लागलोय. आणि राहुलजी एक